मित्रांनो, आज वर्षातील सर्वात मोठी अमावस्या आहे. या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडावर ही खास गोष्ट अर्पण केली तर तुमच्या जीवनातून आणि घरातून मोठ्यातला मोठा पितृदोषही तत्काळ दूर होईल. पहा, हा महिना विशेषतः आपल्या पितरांना, माता लक्ष्मीला, श्री हरी विष्णूंना आणि भगवान कृष्णांना समर्पित आहे. या महिन्यात पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. खूप वेळा असे होते की घरात थोड्याफार पितृदोषामुळे अनेक समस्या निर्माण होतात. आता प्रश्न असा आहे की तुमच्या घरात पितृदोष आहे हे कसे ओळखावे? 1. जर तुमच्या घरात वारंवार वाद होत असतील तर समजा पितृदोष आहे. 2. जर घरातील कोणाला रात्री वारंवार भूक किंवा तहान लागत असेल आणि ते उठून खाणे मागत असतील तर हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. 3. ज्या घरात संततीसंबंधित समस्या असतात तिथे देखील पितृदोष असू शकतो. आता हे लक्षात घ्या की अमावस्येची तिथी विशेषतः पितरांसाठी असते. पितरांना प्रसन्न ठेवल्याने घरात आनंद, संपत्ती, सुख समृद्धी येते आणि दुःखांचा नाश होतो. पिंपळाचे झाड सर्वात पूजनीय मानले जाते. या त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे वास असतो. हे झाड शनिदेवांना अतिशय प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचाही वास या झाडात असतो. जे लोक पितृदोषामुळे त्रस्त आहेत त्यांनी विशेषतः अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर ही गोष्ट अर्पण करावी. हा छोटासा उपाय मोठ्यातला मोठा पितृदोषही दूर करू शकतो. अनेक लोकांना हे समजतच नाही की त्यांच्या घरात पितृदोष आहे. हे ओळखणे सोपे आहे. जर घरात कोणाला वारंवार भूक लागत असेल किंवा कोणत्याही लहान मुलाला किंवा मोठ्या व्यक्तीला वारंवार अपघात होत असतील, ज्या घरात वारंवार मोठे अपघात होतात तिथे देखील पितृदोष असतो. म्हणूनच पितरांना नेहमी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. पूजा अर्चा आणि उपाय करण्यासोबतच पितरांना प्रसन्न करण्यासाठी पावले उचलली पाहिजेत. आता जाणून घेऊया की अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर काय अर्पण करायचे आहे. मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडावर काळे तीळ अर्पण केले पाहिजेत. पितरांना काळे तीळ अत्यंत प्रिय असतात आणि त्यांचा उपयोग त्यांना प्रसन्न करण्यासाठी केला जातो. या छोट्या उपायाने तुम्ही तुमच्या जीवनातून आणि घरातून पितृदोष दूर करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे? कच्चं दूध घ्यायचं आहे. दूध कच्चच घ्यायचं आहे, उकळून अजिबात घेऊ नका. कच्चं दूध घ्या, त्यात थोडंसं काळं तीळ टाका. नंतर थोडंसं गूळ घ्या आणि तोही त्या दुधात टाका. आता हे गोड दूध तयार करून पिंपळाच्या झाडाजवळ घ्या. तुमच्या घराच्या आसपास जिथे पिंपळाचं झाड आहे तिथे जा आणि हे गोड दूध पिंपळाच्या झाडावर चढवा. हे केल्यानंतर हात जोडून पिंपळ देवाला प्रार्थना करा. आपल्या पितरांचे स्मरण करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा, श्री हरी विष्णूचं स्मरण करा. सगळ्यांची क्षमा मागा आणि सांगा की जी काही आमची चूक झाली आहे ती माफ करा आणि आमच्या जीवनातील कष्ट दूर करा. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे गोड दूध पिंपळाच्या झाडावर चढवता तेव्हा समजा की हा दिवस आपल्या पितरांसाठी, माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांच्यासाठी आहे.
या उपायाने पितृदोष घरातून दूर होतो, धनाच्या समस्या संपतात, कर्जाच्या समस्या दूर होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व संकटे संपतात. जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडावर हे कच्चं दूध, गूळ आणि तिळासह अर्पण करता तेव्हा हा एक अत्यंत चमत्कारी उपाय ठरतो. हा उपाय तुमच्या पितरांना त्वरित प्रसन्न करतो. पितृदोष लहान असो वा मोठा, कोणत्याही प्रकारचा पितृदोष घरात असो, हा उपाय तो त्वरित दूर करतो. यासोबतच माता लक्ष्मीही फार लवकर प्रसन्न होतात, विशेषतः जेव्हा तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी करता. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरी करायचा आहे आणि हा देखील पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी आहे. पितृदोष ज्या व्यक्तीच्या जीवनात असतो त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पण एक छोटासा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला तर पितरांचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहतील. जर पितर रागावले असतील तर ते प्रसन्न होऊन जातील आणि जर ते आधीच प्रसन्न असतील तर त्यांचे आशीर्वाद आणखी वाढतील. तुम्हाला काय करायचं आहे? एक छोटंसं दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही पिठाचं किंवा मातीचं घेऊ शकता. आता हा दिवा मोहरीच्या तेलाने तयार करायचा आहे. गोल वातीचा दिवा तयार करा. हा दिवा अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात जिथे तुम्ही पिण्याचं पाणी ठेवता त्या ठिकाणी लावा. जर तुम्ही पाणी फ्रीजमध्ये ठेवता तर फ्रीजच्या अगदी जवळ दिवा ठेवू नका. थोडं अंतरावर सुरक्षित ठिकाणी दिवा ठेवा. तिथे दिवा ठेवल्यानंतर तुमच्या पितरांचे स्मरण करा आणि त्यांच्याकडे क्षमा मागा. हे ठिकाण आपल्या पितरांचे स्थान मानले जाते. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी इथे दिवा लावता तर पितृदोष कधीही लागत नाही. पितर नेहमी प्रसन्न राहतात. हा दुसरा उपाय पितरांना प्रसन्न करण्याचा आहे. यामुळे पितर नेहमी प्रसन्न राहतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. हा उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. हा उपाय केल्यास तुमची कितीही मोठी मनोकामना असेल ती पूर्ण होईल. तसेच पितरही प्रसन्न होतील आणि धनामध्ये वाढ होत जाईल. अमावस्येचा दिवस पितरांसाठी, माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांच्यासाठी असतो. जर तुम्हाला तुमची मनोकामना लवकर पूर्ण करायची असेल तर नेहमी श्री हरी विष्णू आणि भगवान महादेव यांच्याशी संबंधित उपाय करा. महादेवांना भोलेनाथ म्हणतात कारण ते आपल्या भक्ताच्या थोड्याशा पूजेमुळेही प्रसन्न होतात. तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या घरातून पाणी घ्या, त्यात 2 चिमूट काळे तीळ टाका, थोडासा गूळ टाका. आता हे पाणी महादेवांच्या शिवलिंगावर चढवा. जर तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी केला आणि महादेवांना तुमची मनोकामना सांगितली तर तुमची कितीही मोठी मनोकामना असेल ती पूर्ण होईल. महादेव एकमेव असे देव आहेत जे सगळ्यात लवकर ऐकतात. ते आपल्या भक्तांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात आणि त्यांच्या सगळ्या संकटांना दूर करतात. साक्षात काळ सुद्धा त्या व्यक्तीचं काहीही वाईट करू शकत नाही ज्या व्यक्तीसोबत महादेवांचा आशीर्वाद असतो. आता पहा, जे जल तुम्ही तुमच्या घरातून शिवलिंगावर अर्पण केले आहे ते महादेवांना समर्पित होते आणि ते थेट तुमच्या पितरांपर्यंत पोहोचते.
अशा प्रकारे महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होते, पितर प्रसन्न होतात, पितृदोष दूर होतो आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बरसते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला खूप चांगले आणि सोपे उपाय सांगण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न केला आहे. हे उपाय नक्कीच स्वीकारा. तुमच्या घरामध्ये नेहमीच माता लक्ष्मीचा वास राहील. आम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना करतो की त्या नेहमी तुमच्या घरात धनाची वर्षाव करतील आणि तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर करतील. आता पुढील महत्त्वाच्या आणि प्रभावी उपायाबद्दल बोलूया. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवशी तुलसीच्या सुकलेल्या लाकडाचा उपाय करा. हा उपाय तुम्हाला इतके धनवान बनवेल की पाहताच पाहताच तुम्ही करोडपती बनाल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशा प्रकारे बरसेल की येणाऱ्या 7 पिढ्या देखील तुमच्या कमावलेल्या धनाचा लाभ घेतील. पहा, या काळात तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमच्या जीवनातील धनाशी संबंधित सर्व समस्या ज्यामुळे तुम्ही त्रस्त होता किंवा तुमच्या घरात गरिबी पसरलेली होती त्या सर्व दूर होऊ लागतील. ज्या लोकांच्या घरात कर्जासारख्या समस्या आहेत त्यांनी विशेषतः या महिन्यात तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा उपाय करायला हवा. म्हणूनच या महिन्यात विशेषतः जर तुम्ही तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा उपाय केला तर तुमचे भाग्य असे चमकेल की तुम्ही स्वतःही यावर विश्वास ठेवू शकणार नाही. तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा उपाय तुमच्या जीवनातून गरिबीला कायमची दूर करतो. पहा, श्री हरी विष्णूंना तुलसी माता अतिशय प्रिय आहेत. ज्या प्रकारे तुलसीचा हिरवागार वृक्ष आपल्याला धन, धान्य आणि सुख समृद्धी प्रदान करतो, त्याच प्रकारे तुलसीच्या सुकलेल्या लाकडाचेही खूप महत्त्व आहे. तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा उपाय विशेषतः धनाशी संबंधित समस्या दूर करतो. माता लक्ष्मी तुमच्या घरात अशा प्रकारे वास करतील की पुन्हा कधीही तुमच्या घराला सोडून जाणार नाहीत. म्हणजे काय, अष्टलक्ष्मीचा तुमच्या घरात वास होईल. जर तुम्ही धनाबाबत त्रस्त असाल, प्रत्येक ठिकाणी दुःख येत असेल, धनाशी संबंधित समस्या वाढत असतील आणि पैशाची वाढ होत नसेल तर हा उपाय तुमच्या धनामध्ये लवकर वाढ करेल. श्री हरी विष्णूंची पूजा ही तुलसीशिवाय अपूर्ण आहे आणि त्यांचा भोगही. जे लोक अधिकाधिक धनवान बनू इच्छितात त्यांनी तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा उपाय नक्की करावा. धन देण्याचे कार्य धनाच्या देवी माता लक्ष्मी करतात. जर कोणाला अधिक धन पाहिजे असेल तर हे लक्षात ठेवा की श्री हरी विष्णूंना प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे आहे. तेच हे ठरवतात की कोणाला किती धन द्यायचे आहे. जेव्हा श्री हरी विष्णू प्रसन्न होतात तेव्हा व्यक्तीच्या पिढ्यानपिढ्या धनात वाढ होते. तुम्ही समाजामध्ये असे बरेच लोक पाहिले असतील ज्यांच्याकडे इतके अधिक धन आहे की त्यांना स्वतःलाही माहिती नसते की त्यांच्याकडे किती धन आहे. असे लोक पिढ्यानपिढ्या धनवान होत जातात. जर तुम्हालाही हवे असेल की तुमच्या पिढ्यानपिढ्या धनात वाढ व्हावी, तुलसी माता आशीर्वाद देतील आणि तुम्हीही महाधनी व्हाल, तर श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त करा. यामुळे तुमच्या घरात सुख आणि सौभाग्य वाढतच जाईल. तर तुम्हाला तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा हा छोटासा उपाय करायचा आहे. आता पाहूया की हा उपाय काय आहे आणि तो कसा करायचा आहे.
पहिले तुलसीच्या झाडाची सुकलेली लाकडे घ्या. तुलसीच्या झाडातून एक छोटी लाकडाची काडी घ्या. जर लाकूड लांब असेल तर त्याचे 7 छोटे तुकडे करा. जर लाकूड आधीपासूनच छोटे असेल तर झाडातून 7 तुकडे काढा. आता या 7 लाकडांना कोणत्याही धाग्याने बांधा. तुम्ही मौली धाग्याचा जो लाल किंवा पिवळ्या रंगाचा असतो त्याचा उपयोग करू शकता. बांधल्यानंतर देशी तुपाचा दिवा तयार करा. यासाठी गोल वातीचा दिवा घ्या. आता तुमच्या घराच्या मंदिरात बसा. तुलसीच्या सुकलेल्या लाकडांना श्री हरी विष्णूंच्या समोर ठेवा. तुम्ही त्यांना कृष्ण भगवान यांच्या जवळही ठेवू शकता जर तुमच्या घरी त्यांची मूर्ती किंवा प्रतिमा असेल. सर्वप्रथम देशी तुपाचा दिवा लावा आणि श्री हरी विष्णूंच्या समोर हात जोडून प्रार्थना करा. त्यांना प्रार्थना करा की तुमचे धन वाढावे, त्यात वृद्धी व्हावी आणि धनाशी संबंधित सर्व समस्या तुमच्या जीवनातून दूर व्हाव्यात. त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा 11 वेळा जप करा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय केला आहे, जसे गुरुवार किंवा शुक्रवार, त्या दिवशी तुलसीची लाकडे संपूर्ण रात्र श्री हरी विष्णूंच्या समोर ठेवा. दुसऱ्या दिवशी ही लाकडे उचला आणि लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून एक छोटीशी पोटली तयार करा. ही पोटली तुमच्या धन ठेवायच्या ठिकाणी, जसे की तिजोरी, बक्सा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवा. जर तुम्ही दुकानदार असाल तर ती गल्ल्यातही ठेवू शकता. जसेच तुम्ही तुलसीच्या सुकलेल्या लाकडांना तुमच्या धनाच्या ठिकाणी ठेवता, तुमच्या घरात प्रत्येक दिशेने पैसा येण्यास सुरुवात होते. हा उपाय इतका चमत्कारी आहे की गरिबी कधीही परत येत नाही. जिथे माता लक्ष्मी आणि तुलसीचा वास असतो तिथे श्री हरी विष्णूही निवास करतात. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. हा उपायही तुलसीच्या सुकलेल्या लाकडांशी संबंधित आहे आणि यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमस्वरूपी निवास करतात. यासाठी तुलसीच्या झाडाच्या 5 सुकलेल्या काड्या घ्या. लक्षात ठेवा की हिरव्या तुलसीच्या काड्या घेऊ नका. सुकलेल्या झाडातूनच लाकूड घ्या. या लाकडांना पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून एक पोटली तयार करा. आता या पोटलीवर थोडंसं गंगाजल शिंपडा. गंगाजल शिंपडल्यानंतर ती पोटली हातात घ्या आणि माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि माता तुलसी यांना प्रार्थना करा. त्यांना प्रार्थना करा की त्यांनी तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट आणि क्लेश दूर करावेत आणि सुख समृद्धी कायम ठेवावी. यानंतर ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर लाकडाच्या दाराच्या आतल्या बाजूस उजव्या हाताच्या दिशेने टांगा. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता तेव्हा ही पोटली उजव्या बाजूला असावी. ज्या लोकांनी हा उपाय केला आहे त्यांच्या घरात माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि माता तुलसी यांचा वास होतो. माता लक्ष्मी ज्या स्वभावाने चंचल असतात त्या अशा घरात स्थायी स्वरूपात राहतात आणि कधीही सोडून जात नाहीत. अशा घरांच्या पिढ्या धनवान होतात.
आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया, जो तुलसीच्या सुकलेल्या लाकडांशी संबंधित आहे. हा उपाय विशेषतः अशा घरांसाठी आहे जिथे नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती किंवा कोणाची वाईट नजर असते. अशा घरांमध्ये पैसा टिकत नाही, कर्जाच्या समस्या वाढतात, व्यापार बिघडतो, नोकरी मिळत नाही आणि यश हातातून निसटते. अशा घरातील मुलं आणि कुटुंबातील सदस्य सतत वादांमध्ये अडकलेले असतात. या परिस्थितीत तुलसीच्या सुकलेल्या लाकडांचा हा उपाय करा आणि तुमच्या घराला या सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्त करा. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला येथे तुलसीचे काही सुकलेले लाकूड घ्यायचे आहेत. 5 किंवा 7 तुलसीचे सुकलेली लाकूड घ्या, त्यांना धाग्याने बांधा आणि थोडंसं गंगाजल घ्या. आता या गंगाजलामध्ये तुलसीच्या सुकलेल्या लाकडांना टाका. त्यानंतर या गंगाजलाने तुमच्या घरात शिंपडणी करायची आहे. तुम्हाला ही शिंपडणी किती वेळा करायची आहे? पहा, आठवड्यातील एक दिवस निवडा, जसे सोमवार, मंगळवार किंवा शुक्रवार. त्या दिवशी नियमितपणे शिंपडणी करा. जर तुम्ही रोजच हा उपाय केला तर ते आणखीनच चांगलं आहे. हा छोटासा उपाय आहे, पण तुमच्या घरातील मोठ्या मोठ्या समस्या रातोरात दूर करेल आणि तुमच्या सौभाग्यातही वाढ करेल. अशा घरामध्ये नेहमीच धनाची वर्षा होत राहते. मित्रांनो, रविवार अमावस्येच्या दिवशी तुम्हाला 1 रुपयाचा नाणं घेऊन हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात धनाची वर्षा होईल. तुम्ही करोडपती बनाल आणि तुमचं घर आनंदाने भरून जाईल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. अचानकच तुमचं बँक बॅलन्स वाढू लागेल. करिअर आणि व्यवसायामध्ये इतकी प्रगती होईल की पैसा सावरणं कठीण होईल. यावेळी अमावस्येला खूप साऱ्या शुभ योगांचा निर्माण होत आहे, जो अनेक वर्षांनंतर आला आहे. म्हणूनच या दिवसाला खूप मोठं महत्त्व आहे. तुम्हा सगळ्यांनी हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय नक्कीच करावा. आता प्रश्न असा आहे की हा उपाय कसा करायचा, कधी करायचा आणि कुठे करायचा. यासोबतच उपाय करताना कोणत्या गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे हेही समजून घेऊया. हा दिवस इतका खास आणि महत्त्वाचा असतो की कधी कधी मोठमोठ्या पूजापाठ आणि अनुष्ठानामुळेही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत, त्याही अमावस्येच्या दिवशी या छोट्याशा उपायाने पूर्ण होतात. अनेक लोकांनी हा उपाय करून त्याचा परिणाम पाहिला आहे. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर आधी तो चांगल्या प्रकारे समजून घ्या. जेव्हा तुम्ही तो कराल तेव्हा त्याचा परिणाम नक्कीच दिसेल. या उपायाने तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख आणि समस्या का असेना ती दूर होईल. जर तुम्हाला हेही कळत नसेल की समस्येचं कारण काय आहे तरीही या उपायाचा फायदा होईल. ही समस्या पितृदोष, शनी दोष, मंगळ दोष किंवा इतर कोणत्याही दोषामुळे होऊ शकते. पण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोषाचं कारण जाणून घेण्याची गरज नाही. मित्रांनो, रविवार अमावस्येच्या दिवशी हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय करा. आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे आणि कोणी करायचा आहे. हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि जीवनातील समस्या दूर करण्यासाठी केला जातो आहे.
जर एखादं मोठं काम आहे जे पूर्ण होत नाही तर हा उपाय करा. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला आपली कोणतीही मनोकामना भगवान शिवांकडून पूर्ण करून घ्यायची आहे. विशेषतः मातांनी आणि बहिणींनी ज्यांना आपल्या घराचं सुख, शांती आणि धन समृद्धीसाठी हा उपाय करायचा आहे त्यांनी तो करावा. घरातील मोठ्या माता आणि बहिणी जेव्हा हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय करतात तेव्हा त्याचा परिणाम लवकर आणि मोठा होतो. तथापि हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मुलं असोत. ज्याला हा उपाय समजला आहे त्याने तो अमावस्येच्या दिवशी नक्कीच करावा, कारण या उपायाचा परिणाम फारच लवकर मिळतो. आता समजून घेऊया की हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा आहे आणि तो करण्याची योग्य वेळ कोणता आहे. मित्रांनो, रविवार अमावस्येच्या दिवशी करण्यात येणारा हा 1 रुपयाचा नाण्याचा उपाय मुख्यतः सकाळच्या वेळी प्रातःकाळासाठी निश्चित आहे. तुम्ही प्रयत्न करावा की हा उपाय सकाळच्या वेळी करा. पण जर काही कारणामुळे तुम्ही सकाळी हा उपाय करू शकला नाहीत, जसे की कामावर जाणे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे हा उपाय राहिला, तर तुमच्याकडे संध्याकाळचा वेळसुद्धा आहे, ज्याला प्रदोष काल म्हणतात. आता प्रश्न पडतो की प्रदोष कालाचा वेळ काय असतो? प्रदोष कालाचा वेळ संध्याकाळी 6 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत असतो. या काळात विशेषतः संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान हा उपाय करणे अत्यंत फायदेशीर ठरते. अनेक लोक विचारतात की जर ते नोकरीवर किंवा ड्युटीवर असतील आणि वेळेवर पोहोचू शकत नसतील तर काय करावे? अशा लोकांसाठीही चिंता करण्यासारखे काही नाही. जर तुम्ही प्रदोष कालात हा उपाय करण्यास उशीर केला आणि 7 नंतर घरी पोहोचला तरीही तुम्ही रात्री 8 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर याहूनही उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता. जर तुमच्या जीवनात धनासंबंधी समस्या सुरू असतील, तुम्ही आर्थिक तंगीने त्रस्त असाल किंवा मेहनत करूनही यश मिळत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. जर तुम्ही मेहनत करूनही अपयशी राहत असाल, व्यापारात तोटा होत असेल, नोकरी मिळण्यात अडचण येत असेल किंवा कोणत्याही कार्यात अपयशी ठरत असाल तर हा छोटासा उपाय तुमचे जीवन बदलू शकतो. आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे. रविवार अमावस्येच्या तिथीला करण्यात येणारे 3 विशेष उपाय आज तुम्हाला सांगितले जातील. तुम्ही तुमच्या समस्येनुसार हे उपाय करू शकता. यामध्ये धनप्राप्ती, मनोकामना पूर्ती आणि जीवनातील इतर समस्या दूर करण्याचे उपाय समाविष्ट आहेत. चला जाणून घेऊया सर्वात पहिला आणि विशेष उपाय. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम 1 रुपयाच्या नाण्याची गरज भासेल. होय मित्रांनो, हा व्हिडिओ विशेषतः त्यांच्यासाठी आहे जे त्यांच्या जीवनात धनाच्या कमतरतेमुळे त्रस्त आहेत, ज्यांच्याकडे सतत पैशाची टंचाई असते, मेहनतीनंतरही यश मिळत नाही आणि जितकी मेहनत करतात त्याचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. घरात कर्ज वाढत आहे, पैशाशी संबंधित समस्या सुरूच आहेत, धन घरात टिकत नाही किंवा अनावश्यक खर्च वाढत आहे.
हा उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनातून गरिबीला कायमचे दूर करू शकता. निर्धनता कधीच तुमच्या घरात परत येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा नेहमी तुमच्यावर राहील. हे 1 रुपयाचे नाणे फक्त तुमच्या जीवनात धन आणणार नाही, तर त्याची वाढ सुद्धा करेल. हा उपाय इतका सोपा आहे की तो कोणीही करू शकतो. महिला, पुरुष आणि मुलांसुद्धा हा उपाय करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये असा सोपा उपाय सांगितला आहे ज्यासाठी तुम्हाला काहीही वेगळं करण्याची गरज नाही. आता जाणून घ्या की या 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला तो चांगल्या प्रकारे समजेल. तसेच या व्हिडिओमध्ये आणखी काही उपाय सांगितले जातील जे तुमच्या मनोकामना पूर्ण करतील आणि तुम्हाला शत्रूंपासून मुक्त करतील. पहिला उपाय, रोगांपासून मुक्तीसाठी. जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल आणि प्रकृतीत सुधारणा होत नसेल, सतत धनाची बर्बादी होत असेल तर हा उपाय करा. तुम्हाला काय करायचं आहे? 1. 1 रुपयाचे नाणे घ्या. 2. त्यासोबत एक वाटीमध्ये सैंधव मीठ घ्या. 3. या दोन्ही गोष्टी आजारी व्यक्तीच्या उशीजवळ ठेवा जिथे ती व्यक्ती आराम करते. हा उपाय केल्याने आजारी व्यक्तीच्या आरोग्यामध्ये लवकर सुधारणा होईल आणि रोग घरातून दूर होतील. हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे जे आजारपण आणि धनाच्या बर्बादीमुळे त्रस्त आहेत. दुसरा उपाय, पर्समध्ये धन टिकवण्यासाठी. हा उपाय सुद्धा 1 रुपयाच्या नाण्याने केला जातो. यामुळे तुमचा पर्स कधीच रिकामा राहणार नाही. नेहमी पैसा येत राहील आणि पर्स धनाने भरलेला राहील. खूप जणांच्या बाबतीत असे होते की सकाळी पर्स भरलेला असतो पण संध्याकाळी तो रिकामा होतो. खर्च इतका वाढतो की पैसा टिकतच नाही. अशा लोकांसाठी हा उपाय आहे. 1. 1 रुपयाचे नाणे घ्या आणि ते व्यवस्थित स्वच्छ करा. 2. एक छोटीशी पिवळ्या रंगाची कवडी घ्या. 3. हे नाणे आणि कवडी तुमच्या पर्समध्ये ठेवा. या उपायामुळे धन तुमच्याकडे येईल, टिकेल आणि तुमचा पर्स धनाने भरत राहील. तिसरा उपाय, नजर दोष आणि शत्रूपासून मुक्तीसाठी. जर तुमच्या जीवनात एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला नजर दोष लागला असेल तर हा उपाय करा. नजर दोष तुमच्या धनाला आणि घराला बर्बाद करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे? 1. 4 फुलांची लावण घ्या. 2. एका कापुरासोबत हे तुमच्या घरामध्ये जाळा. हा उपाय विशेषतः शनिवार किंवा मंगळवारी करा. जरी हा उपाय कोणत्याही दिवशी करता येतो तरीही शनिवार आणि मंगळवारचे दिवस अधिक प्रभावी ठरतात. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा संकटमोचन हनुमानजींचं ध्यान करा आणि प्रार्थना करा की त्यांनी तुम्हाला शत्रूपासून मुक्ती मिळवून द्यावी. लवंग आणि कापूर जाळल्यानंतर जी राख राहते ती घराबाहेर एखाद्या झाडाजवळ ठेवा. हा उपाय केल्याने घरातील नजरदोष दूर होतो, शत्रूंनी निर्माण केलेली नकारात्मक ऊर्जा संपते, वाईट शक्ती आणि वास्तुदोष नष्ट होतो. तुमच्या धनावर लागलेली नजरही हटते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.